शाळेचे गेट पडून विद्यार्थ्याचा मृत्यू, शिक्षक अडचणीत. संपूर्ण घटना जाणून घेण्यासाठी BR Sabse Tej न्यूजला सबस्क्राईब करा. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील केर्ले गावात कुमार हायस्कूलमध्ये सहावीत शिकणाऱ्या मुलाच्या अंगावरती शाळेचे लोखंडी गेट पडले, त्यात त्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर येताच स्वरूप माने याच्या पालकांनी संताप व्यक्त केला. गावातील असंख्य ग्रामस्थ शाळेत पोहोचले. त्यांनी एकच आक्रोश करून प्रशासनाला त्यांनी जाब विचारत गोंधळ, घोषणाबाजी यामुळे गावात काही वेळातच तणाव निर्माण झाला. केरलेमधील कुमार हायस्कूलमध्ये घडलेल्या स्वरूप माने वय वर्ष 11 असे त्या घटना दुर्घटना घडलेल्या विद्यार्थ्याचे नाव. या प्रकरणी पुढे काय झाले हे अद्याप निदर्शनास नाही. दरम्यान या शाळेकडून सांगण्यात आले की मुलगा स्वरूप माने लघवी शुंकासाठी जात असताना शाळेचे लोखंडी गेट त्याच्या अंगावरती पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला.